हाय फ्रेंड्स वेलकम बॅक टू ट्रेंडी फेस निस्टा सण समारंभामध्ये नेहमीपेक्षा साडीमध्ये सुंदर दिसायचं असेल तर सुंदर साडीसोबत साडीपेक्षाही सुंदर ब्लाऊज असेल तर लुक जास्त युनिक आणि ब्युटिफुल दिसतो त्यामुळे सध्या साडीसोबत डिझायनर ब्लाऊज घालणे मुली स्त्रिया जास्त प्रेफर करतात प्रत्येकीलाच आपण सर्वांमध्ये छान आणि सुंदर दिसावे असे वाटत असते तर आजच्या व्हिडिओमध्ये असे काही ब्लाऊजचे कलेक्शन पाहणार आहोत असे ब्लाऊज तुम्ही सणावरात नक्कीच ट्राय करू शकता नंबर एक समारंभ असो किंवा मग लग्न समारंभ काठपदराच्या साड्या नेसणेही आपली भारतीय संस्कृती महिला अगदी आवडीने जपतात आणि या काठपदराच्या साड्यांना आणखीन शाही लुक येण्यासाठी तुम्ही अशा साड्यांवर हँड आरीवर्कचे असे ब्लाऊज ट्राय करायला हवे हे hey, ब्लाऊज अशा सिल्क फॅब्रिक मध्ये अधिक रिच वाढतात हेवी स्लीव्ज वर्क फ्रंट नेक वर वेस्ट वर बॅकवर अशा हेवी वर्क वर्कमध्ये हे hey, ब्लाऊज असल्याने तुमच्या साडीला रॉयल आणि रिच लुक देते लाल हिरवा गोल्डन पिंक अशा कोणत्याही ट्रेंडी कलरमध्ये हा ब्लाउज तुम्ही घेतलात तर तुमच्या बऱ्याचशा साड्यावर हा ब्लाउज तुम्ही कॉन्ट्रास्ट मॅच करून घालू शकता ट्रॅडिशनल साड्यांबरोबरच हा ब्लाऊज तुम्ही पार्टीवेअर सॅटिन जपान सिल्क शिफॉन जॉर्जेट कॉटन सिल्क टिशू अशा साड्यावरही वेअर करू शकता या रेडीमेड आरीवर्क ब्लाऊजची किंमत फक्त एक हजार पन्नास रुपये आहे नंबर दोन आपल्या एथनिक वेअर आणि पार्टीवेअर अशा दोन्ही प्रकारच्या साड्यांचे सौंदर्य खुलवणारा असा मल्टी कलरचा ब्लाऊज तुमच्याकडे असायला हवा हा ब्लाऊज लहरी पॅटर्नचा असल्यामुळे खूपच मॉडर्न आणि स्टायलिश दिसतो तसेच या ब्लाउजला जरी लाइनिंग असल्याने बऱ्याचशा जरी काटाच्या नाजूक पॉर्डरच्या आणि सोलिड कलरच्या साड्यांवर हा ब्लाऊज सुरेख दिसतो हा ब्लाऊज तुम्ही तुमच्या ओल्ड साड्यांना रिस्टाईल करण्यासाठी देखील पेअर करू शकता हे असे मल्टी कलरचे ब्लाऊज अनेक साड्यांसोबत रिस्टाईल करता येतात त्यामुळे प्रत्येकीच्या वॉटरूप मध्ये अशा प्रकारचा एक मल्टी कलरचा ब्लाऊज असायलाच हवा नंबर तीन सध्या नव्याने ट्रेंड मध्ये आलेले असे चंदेरी कमलकारी ब्लाऊज ही खूप फॅशन मध्ये आहेत चंदरी सिल्क या प्रेमियम फॅब्रिक मध्ये हे ब्लाऊज येतात सुपेरियर फिनिशिंग फ्रंट आणि बॅक डिझायनर नेक नॉट आणि टसेल्स अशा ब्युटिफुल डिझाईन वर्क चा हा ब्लाऊज साडीवर घातल्यावर खूपच क्लासिक आणि मॉडर्न दिसतो त्यामुळे सुपर फाईन क्वालिटीचा हा ब्लाऊज तुम्ही वेअर साडीवर घालण्यासाठी नक्कीच ट्राय करू शकता या ब्लाऊजची किंमत फक्त चारशे नव्याण्णव रुपये आहे नंबर चार एम्ब्रॉयडरी हेवी वर्कचे असे ब्लाऊज ही सध्या नव्याने फॅशनमध्ये आलेले आहेत हेवी मल्टी थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्कचा हा ब्लाऊज ट्रेंडी भिनेक पॅटर्नमध्ये स्टिच केलेला आहे या ब्लाऊजमध्ये पाच कलर ऑप्शन्स आहेत या ब्लाऊजची किंमत नऊशे नव्याण्णव रुपये आहे जर तुम्हाला नेहमीपेक्षा हटके आणि सुंदर पॅटर्नच्या ब्लाऊजमध्ये इन्व्हेस्ट करायचे असेल तर हा ब्लाऊज तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता असे प्लेन साड्यांचे सौंदर्य दुप्पट वाढवतात शिफॉन जॉर्जेट चू सॅटिन मैसूर सिल्क डोला सिल्क अशा साड्यांवर हे ब्लाउज तुम्ही मिक्स मॅच करून वापरू शकता तसेच सणावरात काट पद्धत साडीवर घालण्यासाठी हा न्यू पॅटर्नचा ब्लाउज देखील तुम्ही ट्राय करू शकता हा ब्लाउज स्वीट हार्ट नेक मध्ये असून या ब्लाउजचा बॅक ही डीप नेकचा आहे या ब्लाऊजवर डॉटेड गोल्डन जरी असून सिल्वर आणि गोल्डन लीफ जरी वर्ग ब्लाऊजवर असल्याने हा ब्लाऊज खूपच आकर्षक वाढतो भरपूर कलर ऑप्शन्समध्ये हा ब्लाऊज अवेलेबल आहे कांजीरूम सिल्क पैठणी अशा साड्यांवर हा ब्लाऊज खूपच खुलून दिसतो तर मैत्रीण सणावरात सर्वांमध्ये सुंदर दिसायचं असेल नेहमीपेक्षा युनिक आणि ट्रेंडी लुक हवा असेल तर असे ब्लाऊज तुम्ही साडीसोबत पेअर करून अतिशय सुंदर आणि क्लासी लुक मिळू शकता व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा